मित्रांनो नमस्कार. गायकवाड गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत गावरान तीन शेळ्या आणि बीटल क्रॉस चार बोकड आहे. पहा, सुरुवातीला ही पहा तीन मधली एक गावरान शेळी, बाकी पुढे पाहूयात. किंमतही सांगितली आहे पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तीन गावरान शेळ्या आहेत, सहा दात आठ दात, तीन मधली ही एक. यानंतर ही पहा ही दुसरी शेळी, हिच्यासोबत एक महिन्याचा पिल्लू आहे बोकड बीटल क्रॉसमध्ये. पाहू शकता आपण पिल्लू बीटल क्रॉस, एक महिन्याचा बोकड आहे. ही दुसरी शेळी आणि यानंतर ही पहा ही तिसरी शेळी. अशा या तीन गावरान शेळ्या सहा दात आठ दात झालेल्या आणि बीटल क्रॉसमध्ये चार बोकड आहेत. हे पहा चार मधला हा एक, यानंतर हे पहा माग हा एक आणि ह्याच्या पाठीमागे हे दोन, असे हे चार बीटल क्रॉस बोकड आहेत. चार ते पाच महिन्याचे, वजन सरासरी सतरा ते पंचवीस किलोच्या आसपास. चार बीटल क्रॉस बोकड आणि तीन गावरान शेळ्या. अशा या पूर्ण लॉटची किंमत सांगितलेली आहे नव्वद हजार रुपये. आणि या चार पिल्लांचा हा पहा बाप, हा विक्रीसाठी नाही, फक्त क्वालिटी पहा मित्रांनो, टॉप क्वालिटी बीटल. गाव तित्रस, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस साठ झिरो सहा. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.